आजकाल इको फ्रेंडली गणपतीचा एक मॉडर्न ट्रेंड आला, पण आपले पूर्वज आपल्यापेक्षाही जास्त कल्चरली डेव्हलप्ड होते, ज्यांनी गणपतीत सगळ्यात वरचा मान बायोडायव्हर्सिटीला दिला होता, ज्याला कोकणात माटोळी असं म्हणतात. पावसाळ्यात बहरलेल्या कोकणच्या जंगलातील एडिबल आणि मेडिसिनल वाईल्ड फ्लोरा, दुर्मिळ रानफळं आणि फुलांनी सजवलेली लाकडी माटी आपल्या नैसर्गिक आणि सांस्कृतिक समृद्धतेचं प्रतीक आहे. कौंडाळ, कांगला, नागला, आयनाची फळ अशा साधारण चारशे प्रकारच्या दुर्मिळ वनस्पतींचं मेडिसिनल हेरिटेज. दुर्मिळ औषधी वनस्पतींची पुढच्या पिढीला ओळख व्हावी म्हणून दरवर्षी गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या वरती लाकडी माटोळी बांधली जाते. बुद्धीच्या देवतेला समृद्ध निसर्गाने सजवण्याची परंपरा आपण जपायला हवी, पण त्यासाठी जंगल जपायला हवं, कोकण जपायला हवं.